गुड मॉर्निंग सगळ्यांक. हांव Abhay Rane तुमच्या सगळ्यांचे welcome करता आयच्या व्हिडियोन. आयज 27 ऑगस्ट 2025, गणेश चतुर्थी. ती आमी म्हणल्यार आतुरतेन वाट पळयता. तर आयज गणेश चतुर्थी जाता, आमी गणेश मुर्ती हाडूंक वचपाचें आसा आनी एक 10 मिनटान भायर सरतले. दाखयता तुमकां ती चित्रशाळा आसा ती हांगा लागींच आहा, एक 5 मिनटाच्या वाटेर आहा ती. आनी बाकीचे आमी तयारी जे डेकोरेशन म्हटल्यार चड मोटें ना, बारीकशें दाखयता तुमकां जें राती केलां. हें आमचो डेकोरेशन एक सिंपल सारको, फाटल्यान माळा, वयर पळय माटोळी बांदल्या. आनी त्या सायडीन आमचे काका पुजा करता. दाखयता तुमकां मागीर काका आमचे कशे पुजा करता सारकें इन डिटेल. आनी आमचो गणपती म्हटल्यार कसो एक सिंपल ही जी चवाय दवरल्या ती चवायचेर आसता सारको, एक ओपन सिंपल. येस, आतां आनी एक 10 मिनटान भायर सरतले चित्रशाळेन गणपतीची मुर्ती हाडपाक. चला, फायनली आमी आतां गणेश मुर्ती हाडूंक वयता. त्या फुडें दोग जाण गेल्ले आहा गाडयेर, आमी आतां चलत वयता. पळया, हो एकटो एडीन.
आमचो गणपती उखलतलो. कितें करप तें कट करून मागीर एडिट करूं.
तेच न्हू.
पुरो पुरो.
चला, फायनली पावले आमी चित्रशाळेन. पावस खंय ना, यो चला.
केस बरयला हांवें.
पळया गणेश मूर्ती कश्यो आहा त्यो, कितल्यो सुरेख सारक्यो आनी बऱ्यो दिसता.
नाव काय केएस?
ते अशें बरयलें नाजाल्यार सगळे जाण येवन ताका हें दाखयता आपल्या भावा हेजेर नांव घालून दिता. ना मणी ते तेणी हाडून दिला म्हणून लायला ते हाडून दिला न्हू.
गणपती पळय कितलो बेस्ट आनी कलर्स पळय. चला फायनली आमी गणेश मूर्ती घेतलेली आसा आनी तो भाव तो घेवन वयता. जे रे पळया आतां भाव म्हाजो तो घेतला पळय, तो धाकटो भाव तेणी ती गणेश मूर्ती हातीन घेतल्या, आतां घेवन पावत येयल्लो आसा. आनी हे बाकी सगळे भाव पळया. गणेश मूर्ती घरा कडेन पावल्ली आसा. आतां तेजी तेज्या पांयार आतां उदीक घालूंक जाय. स्वागत.
तीन पाणी घेवपाचें अशें उडोवपाचें.
उदबत्ती पेटोवपाची. घंटा हाडटात राव, घंटा हाड बाबा, हाड बेगीन.
कोण वाजवचे कडे वाजयतात
आगमनाची तयारी.
सावकाश. त्याच्यात केला मग.
ते पेटी ते दवरा पेटून.
सकयलच
सगळं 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 हांगा पेटून दवरा.
ती पेटोवंक
पेटून हाडल्या.
पेटयल्ली गाडी सोडत आता.
दवरपाक ना.
हो मागे.
भितर दवरता वयर तर दवरपाची चाय जाली तांदूळ.
तांदूळ बिंदूळ घालू ना काय.
एकदम कपड्याक हात धरू नका.
हळदीची डबी.
कोण तो म्हणा भाभी तो म्हणा तो कोणतरी म्हटले ए पेंट उठो ना.